खास लाइटिंग मार्केटसाठी. कसं डेकोरेशन वगैरे म्हटलं, घरी उत्सव म्हटला तर लाइटिंगची गरजही असते. पन्नास रुपयापासून लाइटिंग चालू होते. मग पुढे आपण साईजवरती वगैरे घेऊ तसं घेऊया. इंडियन चायना दोन्ही पण ऑप्शन आहेत. दुकानदारसुद्धा या ठिकाणी खरेदी करू शकतात. तुम्ही जर आला नसाल तर या ठिकाणी भेट द्या.
प्लस हंड्रेड डिझाईन आहेत.
शंभर रुपये. मल्टी कलर वॉटरप्रूफ आठ.
एकवीस फूट आहे आणि फक्त साठ रुपयाला या ठिकाणी. म्हणजे हा एकच लावल्यावरती टेन्शनच नाही. इथे बघा केवढी व्हरायटी आहे. तर राऊंडवाली समय कशी?
लाडका बाप्पा कसं?
हा,
हा धुवा मशीन कशी ती?
इथे व्हिडिओ चालू केली आणि खूप जोरदार पावसाला सुरुवात झाली. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत mumbai तील lohar chawl येथे, जे लाइटिंगसाठी खूप प्रसिद्ध आहे. lohar chawl म्हटलं तर कसं वर्षभर चालूच असते. या ठिकाणी वर्षभर लाईटीचे सगळ्या वस्तू, लाईटीचे तोरणं वगैरे भेटत असतात. पण ganpati च्या काळामध्ये आणि दिवाळीच्या काळामध्ये एवढी व्हरायटी असते ना की जे आपल्या आपल्या एरियामध्ये विकणारे जे दुकानदार असतात ना ते पण या ठिकाणी घेऊन आपापल्या ठिकाणी बिझनेस करत असतात. तर म्हटलं की तुमच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवतो, ज्या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त व्हरायटी बघायला मिळेल, किंमत कळेल आणि इतर गोष्टी. कारण कसं आता ganpati येतं, ganpati म्हटलं प्रत्येकाच्या घरी लाइटिंग ही असतेच. मग ते दरवाजाला असू दे, डेकोरेशनच्या इथे असू दे किंवा आपल्या देवराच्या इकडे आपण वर्षभर वगैरे यूज करत असतो. ही अशी गोष्ट आहे ना जी एकदा आपण इन्व्हेस्ट करून आपण अनेक वर्ष आपण ती पुरवू शकतो. म्हणजे दिवाळी म्हणा, नंतर ganpati म्हणा, नवरात्र म्हणा, असं काही ना काही आपले सण हे येतच राहतात, त्याच्यामध्ये आपण त्याचा यूज करू शकतो. कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण lohar चाळमध्ये आलो. इथे बघा ठिकठिकाणी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सर्व प्रकारचे शॉप आहेत. इथून आपण आलो तर सी एस एम टीवरनं येतो, इथून लेफ्ट साईडने आलो तर मरीन लाईन्सवरनं येतो, इथे राईट साईडवरनं आलो तर मस्जिदवरनं येतो. वेगवेगळ्या ठिकाणावरून आपण या ठिकाणी पोहोचू शकतो. पहिले आपण शॉपमध्ये चाललो आहोत. त्या बिल्डिंगचं ॲक्च्युअली नाव आहे श्री लक्ष्मी लॉज आणि ज्या आपण दुकानामध्ये चाललो आहोत त्यांचं आहे नाव ओम शिव इलेक्ट्रिकल्स. ओके, ओम शिव इलेक्ट्रिकल्समध्ये पहिले आलो आणि दादा आपल्याला माहिती सांगणार आहेत. दादा, नाव का तुमचं?
स्वप्नील सनुगले.
ओके, स्वप्नील दादा जे आपल्याला यावर्षी ganpati बद्दल जे लाइटिंगचे सगळे व्हरायटी आहे ते आपल्याला सांगणार आहे. तुमचं जे शॉप आहे ते किती वर्षापासून आहे तरी?
अं, चार पाच वर्ष.
चार पाच वर्ष.
हां,
अं, काय काय तरी तुमच्याकडे यावर्षी?
सगळे आहेत, इंडियन चायनीज सगळ्या वस्तू आहेत.
ओके, इंडियन चायनीज सगळ्या प्रकारचे तोरणं बिरणं, लाइटिंग, डेकोरेशन जे काय लागणार तुमच्याकडे सगळं भेटणार.
भेटणार.
ओके, ही जी तोरणं ती दरवाजाला लावण्यासाठी आहेत ना?
हां, छोटे.
ओके, ह्यांची काय प्राइस आहे तरी?
हे अडीचशे रुपयाला आहेत आणि हे तीनशेला आहेत, हे तीनशेला आहे.
ओके, अच्छा, हा तीनशेवाला, हे अडीचशेवाले. पण अडीचशेवाल्यापेक्षा तीनशेवाला एकदम मस्त वाटतंय तो, झुंबर इंबर एकदम भारी वाटतंय ते.
हे पण आहेत.
हा, आणि किती फुटाचे आहे ते तरी?
हे अलग अलग आहेत. हे पंधरा फूट आहेत, हे इंडियन आहेत, हे चायनीज आहेत, हे इंडियन आहेत.
हा हा वाला ॲक्च्युली एकदम मस्त वाटतोय.
हे पाच फूट आहे, हा पाच फूट आहे, हे दहा फूट आहेत.
ओके, आणि हे स्ट्रीप वगैरे कसे?
स्ट्रीप पंचवीस रुपये मीटरपासून चालू आहे.
पंचवीस रुपये मीटर. आणि हे काय नवीन आलं का यावर्षी ganpati ला?
हा,
हा मस्त वाटते बघा, म्हणजे लाईट बंद चालू बंद चालू होणार आहे.
हा, झालर टाईप आहे नेट
अच्छा, झालं म्हणजे दरवाजाला वगैरे आपण लावू शकतो अशी.
बॅकग्राऊंडला.
अच्छा, बॅकग्राऊंडसाठी म्हणजे बॅक साईडला वरती आपण लावू शकतो.
हां,
ते झुंबर आहे समोर, ते कसे आहेत तिकडे?
हे साडेचारशे, साडेपाचशे.
हा मोठावाला साडेचारशे आहे, मस्त.
हा,
हा बघा, हा एक पण सिंगल मोठावाला आहे खूप, म्हणजे जवळपास एक फुटाची लेंथ असू शकते ती. हा बघा, हा झुंबर आहे लाईटीचा, साडेचारशे रुपये फक्त. आणि एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे, गणपतीच्या वरती आपण लावला ना तर मस्त वाटेल याच्यामध्ये लाईट लावल्यावरती, भारी.
हे छोटे पण आहेत तिथे पाठी लावले.
अच्छा हा, हे बघा या ठिकाणी छोटे, छोट्यांची प्राइस कशी काय?
छोटे अडीचशे रुपयाला आहेत. त्यामध्ये गोल्ड कलर आणि मिक्स कलर दोन्ही अवेलेबल.
अच्छा, गोल्ड मिक्स दोन्ही पण या ठिकाणी अवेलेबल आहे, दोन्ही कलर. आणि हे ते आपण ते ना मगाशी बघितलात ते.
ह्यात
ओके, आणि ही तोरणं कशी सगळी?
हे दोनशेला आहेत.
अच्छा, ही पहिलीवाली दोनशेला आणि बाजूची?
बॉल बॉलची पण दोनशेलाच आहेत.
अच्छा, वरची पण दोनशेला. आणि ही बघा, ही वेल आहे ना, ॲक्च्युली मस्त वाटते. तर ते चालू करायला का ऑप्शन आहे काय?
ही बघ, ही बघ चालू आहे.
हा आहे. हे बघा, ही वेल आहे ना, ही आपण गणपतीच्या मागे सोडू शकतो. आणि याच्यामध्ये ना एकदम बारीक बारीक बल्ब आहे जे.
ही तीन फूट आहे, ती आठ फूट पण आहे.
ही किती आहे?
हाईट ती तीन बाय दहा आहे आणि ती आठ बाय दहा आहे.
हां ओके, ही तीन बाय दहा, ती आठ बाय दहा. हिची प्राईस काय आहे?
ती अडीचशेला आहे, ती साडेचारशे.
आणि ती वाली साडेचारशे रुपये.
ह्याच्या ते हा न्यू पॅटर्न आहे,
अरे वाव, हे मस्त आहे एकदम, फुल झगमगाट एकदम. ह्याची काय प्राईस आहे?
हे फोर फिफ्टीला.
अच्छा, हे साडेचारशे रुपये. आणि यावर्षी नवीन बघायला मिळालं आहे. आधीच हे पट्टी आहे ती चकमक येते आणि त्याच्यामध्ये आपली लाईट पण आहे. आणि हे बघा, इथे हा पट्टा पण आहे. पट्ट्याची प्राईस काय तरी?
हे इंडियन नेट आहेत, पन्नास फूट लांब आहेत.
ओके, आणि त्याच्यामध्ये आपण डिझाईन पण चेंज करू शकतो ना?
हो, हे नाही ऑटोमॅटिक डिझाईन. ह्याच्यामध्ये welcome येतं, प्लस हंड्रेड डिझाईन आहेत.
अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये शंभर डिझाईन आहेत, म्हणजे ते अक्षर वगैरे लिहून येऊ शकतात तिकडे.
Welcome लिहिता येतं आणि प्लस नावही टाकायचं, असं डिझाईन आहे, पॅटर्न येणार.
हां, अच्छा, हे बघा अशा प्रकारे. म्हणजे समजा कोणाला जर कस्टमाइजर करत असेल त्यांच्या, हां म्हणजे नावाप्रमाणे जे काय असेल ते.
ऑर्डरनुसार भेटेल बनवून. हे पण आहे,
अच्छा, आणि ह्याची प्राईस काय आहे?
ते बाराशे. त्यामध्ये न्यू एक पॅटर्न बनवला आहे आम्ही, ते दाखवतो.
ओके, तरी बघा इथे आपल्याला भरपूर सारं काय काय बघायला मिळतात. आणि ॲक्च्युली त्यांच्याकडे बाहेर ना सर्व फोकस वगैरे गणपतीसाठी लावलेले आहेत. तुमच्याकडून जर समजा कोणी लायटिंग वगैरे काय घेतली तर वॉरंटी वगैरे काय असते काय?
इंडियन घेतली तर वन इयर वॉरंटी असते, रिपेअर करून.
हां
मशीनची गॅरंटी एक वर्ष असते, रिप्लेसमेंट.
ओके, पण चायनाची काय नसणार आहे.
चायनाची नसणार.
ओके, चायनाची काय नसणार. आणि तुमच्या दुकानाचं टायमिंग काय आहे?
टायमिंग सीझनला असते नऊ ते संध्याकाळी नऊ.
ओके, नऊ ते नऊ. आणि बंद असते का कुठल्या दिवशी?
स आता गणपतीपर्यंत नाही, दिवाळीपर्यंत कंटिन्यू.
अच्छा, म्हणजे सीझनच्या टायमाला कायम चालू असते. तुमचं नंबर कार्ड वगैरे? हां, हे बघा या ठिकाणी यांचा कार्ड आहे, ओम शिव इलेक्ट्रिकल्स, आणि हा वरती नंबर आहे यांचा, स्वप्नील सानुगळे म्हणून. तुम्ही जर इथे लोहारचाळमध्ये आलात तर सर्व प्रकारची लायटिंग तुम्हाला यांच्याकडे मिळेल. आणि इथे हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, जर तुम्ही आलात तर यांच्याकडे तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता, कारण की हे रिझनेबल रेटमध्ये पण देतात आणि टिकते पण छान. एवढे वर्ष झाले मी यांच्याकडनं घेतो. चला दादा. तर इकडे बघा, इथे सर्व लायटिंग वगैरे पण सगळं बघायला मिळतात. काका, यांची प्राइस काय तरी?
पाच मीटर साठ रुपये, दहा मीटर शंभर रुपये, वीस मीटर दोनशे रुपये, तीस मीटर तीनशे रुपये.
हां हां ओके. हा कसा म्हणालात?
हे पाच मीटर साठ रुपयाला
ओके, म्हणजे साठ रुपयापासून इथे लाइटिंगला सुरुवात होते.
लाईट चालू आहे.
ओके, आणि याचे सर्व फोकस आहे, त्यांची काय प्राइस आहे इथे?
कसं सिंगल कलर शंभर रुपये, मल्टी कलर दोनशे रुपये, मे प्लास्टिक बॉडी, हे मेटल बॉडी, सिंगल क हे तीनशे साडेपाचशे, मल्टी कलर साडेपाचशे, सिंगल कलर हां हा अडीचशे रुपयाला.
अच्छा, ओके. आणि ह्याची कशी प्राइस आहे? ओके, तीनशे साडेपाचशे. आणि हा मोठावाला कसा हा? अच्छा, हा अडीचशे रुपयेवाला आहे. आणि हे वाले कसे आहे?
हे अडीचशे, साडेतीनशे, चारशे, सहाशे.
ओके, सर्वात मोठावाला सहाशे आहे आणि तो मल्टी कलरवाला आहे.
हां छत्तीस, हा हे छत्तीस एल ई डी, हे अठरा एल ई डी, हे बारा, हे सहा.
अच्छा, छत्तीस एल ई डी येणार त्याच्यामध्ये. ओके, आणि पट्ट्यांची वगैरे प्राइस काय या?
पट्टा हे बघा साडेपाचशे रुपयाला, ते दीडशे बल्ब आहेत मल्टी कलर, हे सिंगल कलर, एक हजार रुपयाला या मल्टी कलर.
ओके ओके.
हे तोरण आहे साडेसहाशे रुपये वॉटरप्रूफ आठ एम एम.
अच्छा, वॉटरप्रूफ आहे काय?
हां हे नॉन वॉटरप्रूफ आहे साडेचारशे रुपयाला.
भारी. अच्छा,
त्याच्या खालची क्वालिटी आहे बघा आठ दोनशे रुपये, साठ फूट लांब.
ओके, म्हणजे स्वस्तापासून महागपर्यंत सगळं मिळतं, ते क्वालिटीवरती डिपेंड आहे तुमच्याकडे.
हा क्वालिटीवरती
ओके, हे बघा इथे झुंबर पण आहे, अशा प्रकारचे बल्ब पण आहे.
नंबर तो आहे पाचशे रुपयाला.
अच्छा, हा बघा अशा प्रकारचा झुंबर असतो जो आपण आता आतमध्ये बघितला तो.
मल्टी कलर आहे, ते सगळे कलर आहेत,
काय म्हणता?
सगळे कलर आहेत.
सगळे कलर आहेत.
अच्छा, ह्याच्यामध्ये सगळे कलर आहेत. आणि बघा इथे तोरणं पण आहेत अशा प्रकारची, आणि या सगळ्या स्ट्रिप्स वगैरे सगळे आहेत. आणि तुमचं पण इथे दररोज चालू असतं ना? त्यांच्या दुकानाचा टाइम तुमचं सेम?
एकच एकच दुकान आहे.
अच्छा, एकच आहे ना. ओके, ठीक आहे, thank you. हा, तर हे बघा आता आपण इथे बाजूच्या दुकानामध्ये आलेलो आहे. इथे बघा सर्व प्रकारचे आपल्याला लाइटिंग दिसत आहेत. फोकस बिकस बघा एकदम लहानांपासून मोठ्या साईजपर्यंत इथे फोकस आहेत आणि भरपूर दिसतात.
दादा हे कसे? हे वाले साठ रुपये. किती?
किती मीटर आहे ते?
हे आपल्याला सात मीटर येते, एकवीस फूट.
अच्छा, एकवीस फूट आहे आणि फक्त साठ रुपयाला या ठिकाणी मिळते.
सात मीटर आहे.
आणि बघ यांच्याकडे लाइटिंग वगैरे भरपूर दिसते. आणि ही कशी आहे दादा?
म्हणजे वन फिफ्टी रुपीज
ही वन फिफ्टी रुपीज. आणि ही छोटीवाली?
पंचवीस मीटर ऐंशी रुपये, एट झिरो.
ओके, ही ऐंशी रुपये. आणि तुमचं दररोज चालू असते काय?
हो, रोज रेग्युलर आता.
ओके, तुमचं काय कार्ड वगैरे आहे काय?
हो आहे ना.
दाखवा ना. हा किती हा किती साईजचा आहे हा?
हा साठ बल्ब येणार,
अच्छा, साठ बल्बचा. आणि त्याची प्राइस काय?
हा तुम्हाला सातशे रुपये येणार.
अच्छा, सातशे रुपये साठ बल्बचा. चालू करतात का आता? ओके. हा मस्त, म्हणजे हा एकच लावल्यावरती टेन्शनच नाही.
सोळा कलर होणार याच्यामध्ये.
हा भारी, सातशे रुपयात काम भारी.
व्हाईट आणि वॉर्म व्हाईट.
तर हे बघा आपण आलो तर दुकानाचं नाव आहे श्री शिवशक्ती इलेक्ट्रिकल्स आणि हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, विजय पवार म्हणून आहे. तुम्ही जर आलात तर ह्यांच्याकडे पण तुम्ही नक्की भेट देऊ शकता. चला दा, thank you.
तर अशा प्रकारे इथे खूप जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे.
पावसाला जाय सुरुवात.
ऍक्च्युली मी सकाळपासून आज वाट बघत होतो की आत्ता जाईन आत्ता जाईन, पण तो पाऊस काय जात नव्हता.
पाऊस थांबेल.
शेवटी पाऊस थांबल्यानंतर मी निघालो आणि इथे व्हिडिओ चालू केली आणि खूप जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. आणि ऍक्च्युली व्हिडिओ पावसामध्ये ना करणं म्हणजे खूप व्यत्यय असतो, कारण मोबाईल वगैरे सगळं कॅरी करणं, छत्री उघडणं, एका हाताने बोलणं वगैरे. चला बघा इथे बघा केवढी व्हरायटी आहे. स्वस्तिक आहे, सगळं स्टार आहेत, गोल आहेत, पंटी आहे.
दादा हे कसं आहे स्वस्तिक वाला? अठराशे.
अच्छा स्वस्तिक वाला,
अच्छा हा, हे बघ, हे छोटं वर.
अच्छा हे छोटावाला चारशे रुपये. पण स्वस्तिक आहे ना ते ॲक्च्युली ना त्याची फ्रेमिंग वगैरे केली आहे ना अठराशे रुपये, ती मस्त वाटते ॲक्च्युली फ्रेमिंग. आणि इथे आपण आतमध्ये बघू शकतो. बे हे पण मस्त आहे बे, हे या साईडचे फोकस चौकोनीवाले.
हा, हे कसे? हे वाले छोटे फोकस दोनशे.
अच्छा हे दोनशे रुपये. दादा कार्ड आहे का तुमचं? हे पकड ना. तरी बघा हे यांचं कार्ड आहे पल्स लाइटिंग म्हणून, आणि हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. जो मी तुम्ही जर यांच्याकडे आलात ना तर तुम्हाला यांच्याकडे भरपूर सारी व्हरायटी मिळेल. म्हणजे बघा झुंबरमध्ये पण एवढी सारी व्हरायटी आहे.
खालचे
आणि समोर बघा ते ॲक्च्युअल तो समोरचा ओम वगैरे आहे ना हा तो मस्त वाटतो एकदम. आणि एवढ्या प्रकारचे झुंबर झुंबर वगैरे त्या ठिकाणी बघा समया पण आहे, समया पण वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये मिळेल.
सेम पॅटर्न नाही येणार.
आणि मला सर्वात जास्त यांच्याकडे बघा हे आवडलं, राऊंडवाली एकदम मस्त वाटते. दादा राऊंडवाली समई कशी ही वाली?
वो ग्यारह सौ रुपये.
अकराशे रुपये, पण मस्त वाटते ती कशी आपण एकट ठेवली ना भारी वाटेल. आणि समोर बघा यांच्याकडे पण सर्व ते काही नाही का लायटिंगचं भेटते, ganpati चा आकार आणि कॅश is king, म्हणजे तुम्ही तुमच्या नावामध्ये तिकडे काही ना काही करू शकतात. भारी, हे मला जास्त आवडलं. तर मित्रांनो आता आपण हे लोहार चाळमधलं लायटिंगचं मार्केट फिरतो. लायटिंगचं मार्केट खूप मोठं आहे, म्हणजे ते मरीन लाईनच्या साईडने सुरू होते ते सी एस सीच्या साईडपर्यंत ते संपते, म्हणजे crawford market पर्यंत. इथे बघायला गेलं तर पन्नास रुपयापासून लायटिंग चालू होते, शंभर रुपयापासून फोकस चालू होत आहेत. मग ते क्वालिटीवरती डिपेंड आहे की ते आपण कसं घ्यायचं. इंडियन चायना दोन्ही प्रकारचे अवेलेबल आहेत. दुकानदार पण या ठिकाणी येऊन खरेदी करतात, म्हणजे विचार करू शकतो आपण किती स्वस्त येते. तर तुम्ही सुद्धा जर कधी आला नसाल तर इथे भेट देऊ शकता. जर तुम्ही आला असाल तर तुम्हाला या गोष्टीची कल्पना असेलच. आता आपण काही दुकानं बघितली, काही काही ठिकाणी म्हणजे व्हिडिओ करण्यासाठी नाही बोलले, शेवटी त्यांची इच्छा, आपण काय त्याच्यावरती बोलू शकत नाही, आपण फक्त काय विचारायचं काम करायचं. तर ज्यांनी दिलेले ते मी तुम्हाला दाखवले, ज्यांनी नाही दाखवले नाही दाखवले, पण आता पुढे तिकडे आहेत अजून. तर आपण आता व्हिडिओ करता करता पोहोचलो आहोत crawford market मध्ये, ज्या ठिकाणी सगळे सजावटीच्या वस्तू मिळतात. त्यांची आपण व्हिडिओ केलेली आहे, म्हणजे सेपरेट व्हिडिओ. सजावटीच्या सगळ्या वस्तू या ठिकाणी मिळतात स्वस्तात मस्त, क्वालिटीवरती पण डिपेंड असते. तर ही तुम्ही जर व्हिडिओ बघितली नसेल तर आपल्या चॅनलवरती ही व्हिडिओ नक्की बघा, तुमच्या नक्कीच फायद्याची आहे. आता लायटिंगची व्हिडिओ आपण करण्यासाठी आलो आहे ना, तर crawford market मध्ये पण या ठिकाणी शॉप सुरू होते. ते बघा तिकडे मागच्या साईडला ना, तिकडे म्हणजे लायटिंग आणि सजावटीच्या वस्तू हां संपतच नाही त्या गोष्टी.
म्हणजे लोहार चाळच पडते.
तर आपण तिकडे बघूया आता.
दादा ते लाडका बाप्पा कसं?
हां
हा पंधराशे.
पंधराशे रुपये. आणि समजा कोणाला जर बनवून पाहिजे असेल त्यांच्या, अच्छा, सीझनचा टाईम आहे त्याच्यामुळे. मग जर बाकीच्या टायमाला जर कुठलाही काही असेल तर बनवून मिळू शकतो. ओके, हे तुमच्याकडे फोकस वगैरे कसे आहे? नवीन बघायला मिळत आहेत. दोनशे रुपये. ह्याच्यामधलं कुठला पण घेतलं तरी?
हे शंभर रुपयाला आहे.
अच्छा, हे शंभर रुपये, हे दोनशे रुपये. हे बघा, इथे लाईटी पण आहेत, फोकस पण आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे इथे आपल्याला सगळे तोरणं पण मिळ- बघायला मिळतात. इथे बघा, बापरे, हा मस्त वाटतो का? का कसा? बाराशे रुपये फक्त. हा बघा, खूप मोठावाला आहे झुंबर, मस्त वाटतं. गणपतीच्या वरती ना भारी वाटेल तुम्हाला आणि सार्वजनिकसाठी पण मस्त वाटेल, एवढा मोठा आहे तो. आणि बघा, इथे छोट्यापासून सगळ्या साईजमध्ये इथे आपल्याला सगळे तोरणं, झुंबर विंबर सगळं मिळते आपल्याला. आणि बघा, इथे लायटिंगची व्हरायटी बघा किती आहे ती. हां, असं गोलवाला आहे, लांबडावाला आहे, त्रिकोणी आहे.
हे कसं आहे? शंभर.
अच्छा, हे आहे ते शंभर रुपयाला. किती तरी असेल ते फूट?
हे दहा मीटर आहे, छत्तीस बल्ब.
अच्छा, तेहतीस बल्ब दहा मीटर. ते बघा, वेगवेगळ्या रंगामध्ये पण आहे, पिंक, ब्ल्यू, व्हाईट. मस्त आहे यांच्याकडे इथे व्हरायटी. आणि यांच्याच इकडे बाजूला पण बाजूला पण शॉप आहे, त्यांच्याकडे पण इथे सर्व काय काय मिळतं. ते बघा, या ठिकाणी इथे श्री स्वामी समर्थ आहेत आणि इकडे पण सर्व नावाचं मिळतात. लायटिंग बिटिंग एकदम मस्त वाटते. हा जरा दुकानाचं नाव का तुमच्या? सृष्टी. सृष्टी लाईटच्या इथे आपण आता आलो होतो आणि हे crawford market मध्ये आल्यावरती इथे आपण बघू शकतो श्रीजी भवन ही बिल्डिंग आहे, त्याच्याबरोबर अपोजिट साईडला ही दोन दुकान आहेत आणि यांच्याकडे लायटिंग वगैरे मस्त मिळतात.
हा ओम कसा?
हे सहाशे रुपये.
ओम सहाशे रुपये. बघा, गणपतीच्या मागे म्हणजे मुकुटाच्या मागे जर असेल ना तरी पण एकदम मस्त वाटेल हा. अच्छा, ऑरेंज कलर पण आहे, बाप्पा मोरिया सगळं या ठिकाणी बघायला मिळते. आणि तुमचं दररोज चालू असणार ना आता?
कंटिन्यू चालू.
<coughs> ओके, ठीक आहे, चालेल, thank you. तर आता आपण ही जी दोन दुकानं बघितली त्यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर, दादा तुझं कार्ड दाखव ना.
ज्योतिर्लिंग कलेक्शन.
हां, हे बघा, Shri Naikba lights, kitchen garden lane आणि मंगलदास मार्केटजवळ lohar chawl. आणि हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे वसंत साबळे म्हणून. तुम्ही जर इथे आलात आणि तुम्हाला जर यांच्याकडलं काही तुम्हाला आवडलं असेल तर या दादांच्याकडे तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you. दादा तुमचं कार्ड. यांचं आहे सृष्टी इलेक्ट्रिकल्स, यांचं दोघांचं बाजूबाजूलाच आहे आणि यांचा इथे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे. तुम्ही जर आलात आणि तुम्हाला जर यांच्याकडलं काही आवडलं असेल तर यांच्या इकडे नक्की भेट देऊ शकता. चला, thank you. तरी बघा, इथे आपण बघू शकतो असे सर्व लाईनीमध्ये सगळे लायटिंगचे दुकान आहेत, जी तुम्हाला या ठिकाणी भरपूर ऑप्शन मिळणार आहे. म्हणजे प्रत्येकाकडे प्रत्येक गोष्ट काहीतरी युनिक आहे. बघा, यांच्याकडे उदाहरणार्थ हे लायटिंगचे आहेत आणि इथे बाजूला यांच्याकडे झुंबरचे वगैरे आहे. गर्दी पण आपण बघू शकतो, आता ganpati जवळ येतात त्याच्यामुळे. हे बघा, इथे हे दुकान आहे, इथे हे दुकान आहे, इथे समोरच्या साईडला तिकडे आपण गेलो तरी पण इथे दुकानं मिळणार आहेत आणि इथे पलीकडच्या साईडला पण आहे. तुम्ही जर आलात तर भरपूर फिरा, तुम्हाला जे आवडेल तिकडे तुम्ही नक्की शॉपिंग करा.
दादा, हे काय आहे? धुवा मशीन कशी ती?
चारशे.
चारशे रुपयाला मस्त वाटतं एकदम ना.
हे नवीन काहीतरी यावेळेला दिसलं.
हा एक नवीन बघायला मिळाला यांच्याकडे. बघा यांच्याकडे पण, यांच्याकडे तो झुंबर बघ एवढा मोठा आहे. हा मस्त झुंबर. दादा ह्याची काय प्राइस आहे? चौदाशे रुपये. मस्त वाटतंय, मार्केटमध्ये पहिल्यांदा बघायला मिळाला हा चौदाशे रुपयाला. बाकी कसे नॉर्मल आपल्याला हे असे बघायला मिळाले, पण तो बघा यांच्याकडे बघा टू लेअर आहे, इथे फोर लेअर आहे, मस्त मस्त यांच्याकडे ते अवेलेबल आहे. आणि बघा इथे बघा मोरया, विघ्नहर्ता, ganpati चा चेहरा, ओम सगळ्या या ठिकाणी अवेलेबल आहे. आणि लोकांची सर्वांची इथे ganpati ची शॉपिंगची तयारी पण सुरू झाली आहे. तरी बघा या दुकानामध्ये आपल्याला जास्त व्हरायटी बघायला मिळाली. अ, मित्रा, अ, कार्ड आहे का तुमचं? माईक पुढे ठेवून बोला. हा, तर हे बघा यांच्याकडे एवढी गडबड चालू आहे ना की त्यांना कार्ड पण भेटत नाही आहे. हे बघा इथे श्री गणेश इलेक्ट्रिकल्स वरती बाळू साळुंके आणि प्रकाश साळुंके असे हे दोन आहेत आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्ही जर इथे लोहार चाळमध्ये आलात आणि यांच्याकडली जर तुम्हाला कुठली व्हरायटी जर आवडली असेल तर यांच्याकडे नक्की भेट देऊ शकतात. चला thank you. इथे हा मित्र पण इथे शॉपिंगसाठी आलेला. मित्र कुठून आला तू?
हा, मी विरारवरून.
विरारवरनं. दरवर्षी येतो की पहिल्यांदा आला?
दरवर्षी येतो.
दरवर्षी म्हणजे ganpati ची तयारी.
हो हो.
मग तुमच्या विरारला ग- ganpati की गावचं गाव?
गावी गावी.
कुठलं गाव तुझं?
संगमेश्वर.
अच्छा, संगम रत्नागिरी. मी पण रत्नागिरीचाच.
रत्नागिरी संगमेश्वर.
ठीक आहे, मस्त चालू शॉपिंग. चल thank you. चल बाय. चल मित्रा. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण लोहार चाळला भेट दिली होती खास लाइटिंग मार्केटसाठी. कसं डेकोरेशन वगैरे म्हटलं, घरी उत्सव म्हटला तर लाइटिंगची गरजही असते. त्या लोहार चाळमध्ये आपण बघितलं की पन्नास रुपयापासून लाइटिंग चालू होते. मग पुढे आपण साईजवरती वगैरे घेऊ तसं घेऊया. इंडियन, चायना दोन्ही पण ऑप्शन आहेत. दुकानदारसुद्धा या ठिकाणी खरेदी करू शकतात. तुम्ही जर आला नसाल तर या ठिकाणी भेट द्या. आणि आणि हा अजून एक गोष्ट, एका ठिकाणी जर तुम्हाला आवडलं ना तर शक्यतो तुम्ही पटकन घेऊ नका, तर जरा फिरा कुठे दुसरीकडे, अजून मे बी चांगली व्हरायटी बघायला मिळेल, किंमत कमी असू शकते.
खूप दुकान आहेत.
त्याच्यामुळे तुम्ही आलात तर माझं सजेशन असेल की एका दुकानामध्ये पटकन घेऊ नका. तुम्ही फिरा चांगल्यापैकी आणि मस्तपैकी घ्या. तुमचा Ganeshotsav दोन हजार चोवीसची मस्तपैकी इकडून तयारी चालू करा. झाली. बाकी सर्व डेकोरेशन, ज्वेलरी वगैरे सगळ्या ganpati चे वर्कशॉप वगैरे व्हिडिओ आलेलेच आहेत, पुढे येतही राहतील, तुम्ही त्या नक्की बघत राहा. आणि अजून एक गोष्ट सर्वात महत्त्वाची, इथे पार्किंग नाही आहे. बाईक जर आणलात तर स्वतःच्या रिस्कवरती तुम्हाला लावावी लागेल, पण जर ती बाईक उचलली तर तुम्ही इथे जे पैसे वाचवणार आहेत त्याच्यापेक्षा डबल पैसे तुमच्या तिकडे पार्किंगच्या दंडासाठी जाऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्ही जर आलात तर ट्रेनने वगैरे आलात तर सोयीस्कर पडेल. त्याच्यामुळे कसं ट्रेनने तुम्ही आलात तर तुम्हाला टेन्शन पडणार नाही, तुम्ही मनमोकळे कितीही वेळ फिरू शकता. तर हा व्लॉग इथे संपत. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.